dhule शहर विधानसभेच्या निवडणुकीत दणदणीत मतांनी विजय मिळवल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार अनुप भैया अग्रवाल यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, अध्यक्ष भाजपा व्यापारी आघाडी. dhule शहर विधानसभेच्या निवडणुकीत दणदणीत मतांनी विजय मिळविल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार अनुप भैया अग्रवाल यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दिलीप अप्पा साळवे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, लोक जनशक्ती पार्टी. माननीय शोभाताई चव्हाण, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा, ॲडव्होकेट कुंदन खरात, जिल्हा महासचिव आणि समस्त लोकजनशक्ती पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्ते. dhule शहर विधानसभा मतदारसंघातून भाजपा महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल विजयी. dhule ग्रामीण मतदारसंघातून भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांचा मोठा विजय. शिंदखेडा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार जयकुमार रावल यांचा दणदणीत विजय. शिरपूर तालुक्यातून भाजपा मित्रपक्ष महायुतीचे काशीराम पावरा विक्रमी मताधिक्याने विजयी. साक्री विधानसभा मतदारसंघातून shivsena_shinde गटाच्या मंजुळा गावित यांचा काठावर विजय. आणि निवडणूक निकालाची मी महाराष्ट्र चॅनलवर फेरीनिहाय आकडेवारीसह विश्लेषणात्मक चर्चा. dhule शहर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार अनुप ओमप्रकाश अग्रवाल यांचा विजय झाला आहे. अनुप अग्रवाल यांनी एकूण एक लाख पंधरा हजार एकशे पंचवीस मते मिळवून पंचेचाळीस हजार नऊशे त्रेपन्नच्या मताधिक्याने हा विजय मिळविला आहे. एम I am पक्षाचे उमेदवार फारुख शाह यांना एकूण सत्तर हजार दोनशे एकोणनव्वद मते घेऊन ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. महाविकास आघाडीने शिवसेना उबाठाचे उमेदवार अनिल गोटे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांना एकूण तेवीस हजार चारशे शहाण्णव मते मिळाली.
vanchit_bahujan_aaghadi चे उमेदवार जितेंद्र शिरसाट यांना पाच हजार एकशे पंच्याहत्तर तर समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शाद जहागीरदार यांना एक हजार सातशे पस्तीस मते मिळाली. dhule शहर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी नगावबारी परिसरातील शासकीय धान्य गोदामात पार पडली. मतदान केंद्रात आणि केंद्राबाहेर मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एकूण एकवीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी झाली. यात भाजपचे अनुप अग्रवाल हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर राहिले. शेवटच्या फेरीपर्यंत त्यांची आघाडी कायम होती. दरम्यान सतरा आणि अठराव्या फेरीत अग्रवाल यांचा लीड कमी झाला. मात्र एकोणीसाव्या फेरीपासून पुन्हा जोरदार मुसंडी मारत अग्रवाल एकविसाव्या फेरीअखेर एकूण एक लाख पंधरा हजार एकशे पंचवीस मते मिळवून पंचेचाळीस हजार नऊशे त्रेपन्नच्या मताधिक्यासह विजयी झाले. अनुप अग्रवाल यांचा विजय दृष्टीपथास येताच dhule शहरातील विविध भागांमध्ये भाजपा व मित्रपक्ष कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत डीजेच्या तालावर नाचत जोरदार जल्लोष साजरा केला. शहरातील बॉम्बे लॉज चौकात मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे हर्ष रेलान, सागर चौधरी यांनी देखील जल्लोष साजरा केला. तसेच लोकजनशक्ती पार्टीतर्फे दिलीपआप्पा साळवे, कुंदन खरात यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule ग्रामीण मतदारसंघातून भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांचा मोठा विजय झाला आहे. ram_bhadane यांनी एकूण एक लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते घेत तब्बल पासष्ट हजार आठशे त्रेचाळीस मताधिक्यांसह विजय मिळविला. mahavikas_aaghadi काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील एक लाख चाळीस हजार अठ्ठ्याहत्तर मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले. अपक्ष उमेदवार हिलाल माळी यांना सात हजार नऊशे ब्याऐंशी मते मिळाली. dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी dhule शहरातील शासकीय तांत्रिक विद्यालय येथे पार पडली. मतदान केंद्रात आणि केंद्राबाहेर मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एकूण अठ्ठावीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी झाली. यात भाजपचे ram_bhadane पहिल्या फेरीपासून आघाडीवर होते. शेवटच्या फेरीपर्यंत त्यांची आघाडी कायम राहिली. पहिल्या फेरीत पाच हजाराने घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत वाढत जाऊन तब्बल पासष्ट हजार आठशे त्रेचाळीस हजारांवर गेली. या लीडसह एकूण एक लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते घेत ram_bhadane विजयी झाले. विजयानंतर ram_bhadane यांची वाजत गाजत खुल्या वाहनातून विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. मिरवणुकीनंतर ram_bhadane यांच्या निवासस्थानी आई ज्ञानज्योती भदाणे यांच्यासह जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे आणि कुटुंबातील महिलांनी औक्षण करून त्यांचा सत्कार केला. दरम्यान कुणाल पाटील यांचा dhule ग्रामीणमधून पराभव झाल्याचा mahavikas_aaghadi आणि congres कार्यकर्त्यांसह राजकीय वर्तुळालाही मोठा धक्का बसलाय. या निकालाकडे अनपेक्षितरित्या पाहिलं जात आहे. तालुक्यातील काही गावांमध्ये तर कुणाल पाटील यांना मिळालेल्या मतदानावर मोठं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
बोल नको देऊ.
ओ एक मिनिट ना.
दादा, काय सांगाल, आज तुमचा ऐतिहासिक असा विषय झालेला आहे, काय एकंदरीत आपली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सरकारने माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या बत्तीस वर्षाच्या तरुणावर जो विश्वास दाखवला होता, तो विश्वास dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने, मायबाप माझ्या माय माऊल्यांनी, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी, या तालुक्यातील सर्वात मोठा जागरूक असा तरुण मित्र, जो तरुणांचा सगळा मोठा मॉब हा माझ्या मागं होता, त्या सगळ्या तरुणांनी तो विश्वास, पार्टीने दाखवलेला विश्वास हा माझ्यावरचा तो खरा ठरवला. आज भारतीय जनता पार्टीच्या तर्फे, महायुतीच्या तर्फे एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेने मला जो पाठिंबा दाखवला, एवढ्या मोठ्या प्रमा-, प्रमाणात मतरूपी आशीर्वाद मला दिला, त्यांच्या विश्वासाला शंभर टक्के मी सार्थ ठरेल आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे सगळे कामं हे माझ्या हातून व्हावे अशी मी प्रभू चरणी, चरणी प्रार्थना करतो.
ओके.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिंदखेडा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांनी दणदणीत विजय मिळविला आहे. जयकुमार रावल एक लाख एक्कावन्न हजार चारशे शहाऐंशी मते घेऊन हा विजय मिळवला. रावल यांच्या विजयाने त्यांची शिंदखेडा तालुक्यावरील मजबूत असलेली पकड दिसून आली आहे. रावलांसमोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप बेडसे हे निवडणूक रिंगणात होते. बेडसे यांच्यासह रावलांविरुद्ध ज्ञानेश्वर भामरे आणि कामराज निकम यांनी एकजूट उभारून टक्कर देण्याचा प्रयत्न केला, मात्र रावलांच्या शक्तीसमोर त्यांचा टिकाव लागू शकला नाही. नवव्या फेरीची मतमोजणी सुरू असतानाच ज्ञानेश्वर भामरे आणि कामराज निकम हे मतमोजणी केंद्राबाहेर पडून निघून गेले. रावलांनी एकतर्फी विजय मिळवल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिरपूर तालुक्यातून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार काशीराम पावरा हे विक्रमी मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यांना एकूण एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार त्र्याहत्तर मतांसह एक लाख चौवेचाळीस हजार सातशे दहा मतांची आघाडी मिळाली. त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना एकतीस हजार आठशे सहा मते मिळाली. काशीराम पावरा यांचा विक्रमी मताधिक्याने विजय झाल्याने जिल्ह्यात शिरपूर मतदारसंघात आमदार अमरीशभाई पटेल यांचे एक छत्री वर्चस्व निर्विवादपणे दिसून आले आहे. काशीराम पावरा यांच्या विजयानंतर शिरपूर मतदारसंघात त्यांच्या विक्रमी मताधिक्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळात त्यांना मंत्रिपदाची संधी निश्चितच मिळेल अशी चर्चा सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
साक्री विधानसभा मतदारसंघातून shivsena_shinde गट आणि भाजपा मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार मंजुळा गावित यांचा काठावर विजय झाला आहे. मंजुळा गावित यांना एक लाख चार हजार सहाशे एकोणपन्नास मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात congresचे उमेदवार प्रवीण चौरे यांना नव्याण्णव हजार पासष्ट मते मिळाली. दरम्यान गावित यांचा लीड कमी जास्त होत असल्याने त्यांच्या विजयाविषयी धाकधूक निर्माण झाली होती. अखेर फार मोठा लीड न घेता गावित यांचा काठावर विजय झाला.
गावित यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. काँग्रेसचे उमेदवार प्रवीण चौरे यांनी नव्याण्णव हजार पासष्ट मते घेत जोरदार टक्कर दिली, मात्र त्यांना शेवटी पराभवाला सामोरं जावं लागलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहर आणि ग्रामीणसह जिल्ह्यातील मतदारसंघाच्या निवडणुकीची सविस्तर आकडेवारीसह मी महाराष्ट्र चॅनलवर विश्लेषणात्मक चर्चा करण्यात आली. फेरीनिहाय प्राप्त होणारी अचूक आकडेवारी मी महाराष्ट्र चॅनलवरून दाखविण्यात येत होती.
उमेदवारांना किती मते मिळाली, कोणत्या फेरीत कोणाला किती लीड आहे हे त्यातून दिसून येत होतं. एकीकडे ही आकडेवारी चॅनलवरून दाखवली जात असतानाच राजकीय विश्लेषकांसोबत मुख्य संपादक चंद्रशेखर पाटील यांनी विश्लेषणात्मक केलेली चर्चा सुरू होती. या चर्चेतून मतदानाची फेरीनिहाय येत असलेली आकडेवारी आणि त्याला अनुसरून विविध मुद्द्यांवर प्रकाश झोत टाकण्यात येत होता. तसेच चर्चेतून राजकीय विश्लेषकांनी अनेक मुद्द्यांचं विश्लेषण केलं. या विशेष चर्चेतून राजकीय समीकरणे कशा पद्धतीनं बदलत आहेत, निवडणूक निकाल कोणाच्या दिशेने कसे लागतील याबाबत प्रेक्षकांना माहिती मिळत होती. याबद्दल असंख्य धुळेकर नागरिकांनी मी महाराष्ट्राला फोन करून अभिनंदन करीत धन्यवाद दिले. घरबसल्या निवडणुकीची आकडेवारी आणि चर्चा हे दोन्हीही पाहता आणि ऐकता आल्यामुळे धुळेकरांनी मी महाराष्ट्र चॅनलचं कौतुक केलं. चर्चेमध्ये ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे, राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट महेंद्र भावसार, वंचितचे नेते तथा पत्रकार चंद्रमणी वाघ, लोकजनशक्ती पार्टीचे महासचिव ॲडव्होकेट कुंदन खरात, ॲडव्होकेट अमित दुसाने यांचा सहभाग होता. हे लाईव्ह प्रक्षेपण सदोषरित्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचविण्यासाठी यशवंत मासुळे, पुरुषोत्तम पाटील, उपसंपादक दैनिक लक्ष महाराष्ट्र, कॅमेरामन शरद वेंदे, राहुल पाटील, करण भगत यांच्यासह कार्यकारी संपादक सचिन बागुल यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.